जय देवी जय देवी जय jivati जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. श्रावण येताची आणू प्रतिमा, गृहात स्थापुनी करू पूजना. आघाडा दुर्वा माळा वाहूया, अक्षता घेऊनी कहाणी सांगूया. जय देवी जय देवी जय jivati जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. पुरणपोळीचा नैवेद्य दाऊ, सुवासिनींना भोजन देऊ. चणे हळदी कुंकू दूधही देऊ, जमुनी आनंदे आरती गाऊ. जय देवी जय देवी जय jivati जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. सटवीची बाधा होई बाळांना, सोडवी त्यातून तुची तयांना. यासाठी तुझला करीती प्रार्थना, पूर्ण ही करी मनोकामना. जय देवी जय देवी जय jivati जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. तुझी या कृपेने सौख्य नांदू दे, वंशाचा वेल वाढू दे. सेवा हे व्रत नित्य घडू दे, मनीचे हेतू पूर्ण होऊ दे. जय देवी जय देवी जय jivati जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी.